एक एक आपल्याकडे सुईना मागे दोरा, चुलान मागे बांधशीन, खलबत्तान मागे मुसई असं लाईट येईल ना. तसं लायल लायल मग आम्ही अटकी राहिलो, पण बाहेर काही निघतं. खलबत्ता जी की टाका मुसईन काय का, चुलान मोठ टाका बांधशीन काय का, सुईच उभ्या मा टाक द्या दोरानं काय का रही. पण आम्ही सुई बी फेकायला तयार नाही, दोरान बिंडोळे बी फेकायला तयार नाही, चुला बी फेकायला तयार नाही, बांधशीन बी फेकायला तयार. हा, एक ना मागे एक नाही. मग महाराज तुमनं बरोबर शे, मग संसार कोणी करवा नाही का? पण साधू महात्मे म्हणतात तुम्ही काय संसार कराय ना, म्हणे दोन बायका होत्यात म्हणे. कोण म्हणत? तुकोबाराय म्हणे. पहिली मरी ती दुसरी करी. तुमने कितले आहे? तुम्ही संसारी भारी का तुकोबाराय?
त्या दोन बायका कोणत्या? या बायका.
त्या ज्ञान ते चार बायका सांगतस त्या. पण मग ते तिथलं इथलं पची काय काय हे साखर खातच तरी म्हणतं डायबिटीज आहे, शिरा खातील ते काय बी नाही का? संत महात्मे म्हणतात की बाबांनो जास्ती उताई पाताई काही ऐकू नका, सोपं सोपं ऐका. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने बिन जीवा सुख. आपला एक देव आपलासा केल्या वाचून जीवाला सुख भेटणार, शांती भेटणार नाही. मग तो देव कुठे आहे याचा तपास आम्ही करत नाही. हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नोहे ही माया, तू बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया, आत बघ कैचा तो मी तो मी तो मी तो मी ऐसा. तो आणि मी एक आहे. पण आमले चष्मा शेतस, पण चष्मानं नंबरे आमना काय आहेत आमले माहित नाही. दुसरा सांगस तुमना एक 6 आहे आणि एक 5.5. डोया कोणा आणि नंबर कोण सांगस? तसंच चाल राही ना आमनं. पण तो मी तो मी आमले अजून भानगड माहिती नाही. देव तथा आम्ही आथा. देवने का असंच करो मनच गरमाला हो. अरे येडा तुलाच गरमा यावं होतं ते, त्यांनाशिवाय व्हावं होतं नाही. संत महात्म्यांचा अबाधित असलेला पुरावा संत महात्मे सांगतात, जोपर्यंत देवाशी ओळख नाही, जोपर्यंत देवाशी नातं नाही, तोपर्यंत निश्चिंती प्राप्त होणार नाही. देवाशी नातं जोडावं लागेल, सातत्य देवाचं आणि तुमचं ठेवावं लागेल. सोपी गोष्ट सांगतो, लग्न कर द्या पोऱ्यानं आणि 25 वरीस होऊ देवाला जाऊ नका आणि 26वा वरीसले जा, चाल बहीण माहेर धुवून घर आपला आपला. ती काय म्हणे, बाबा बसा मी कॉफी ठेवते, पुरणाच्या पोळ्या टाकते, जेवण करू, 2 दिवस थांबा, मग जाऊ 26व्या वर्षी सासरी. ती पायरीवर बी चढू द्यावं नाही, इथला वरीच जाय नाही का मर जाईल होती का तुमने आत्तेले वालो ना आते चेट्टा धरल्या मरी जायजो वाकड तोंड्या बोचऱ्या फटा. कोण म्हणे आमनं कितलं वय होई गे, हा कोणी 25 न होई गे, कोणी 50 न होई गे, कोणी 70 न होई गे, पण देव ना पायरीवर बी पाय ठेल नाही. आणि मग काही नाही, मग शेवट शेवट देव कृपा करी आणि आमनावर त्यांनी गण सावलीशे कशाला सावलीशे ती उन्हागत पयाडी देतो, उतार पायरी उतार चढू नको म्हणून. हा आधी देवाशी ओळखावे मग अनन्य भावे भजावे. देवाचा आणि आपला जर परिचय नसेल, साधूंकडून जर का तुम्ही आपण देवाची आणि आपली गाठ बांधून घेतली नसेल तोपर्यंत तुमचं आपलं जीवन धन्य होणार नाही. जीवन धन्य व्हावं, निश्चिंती प्राप्त व्हावी. आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेची. या तृष्णा जर मारायची असेल तर साधूची गाठ घातली गेली पाहिजे. साधूची गाठ घालून घेतल्या वाचून तुमची आपली तृष्णा जाणार नाही. आणि ती तृष्णा घालवण्यासाठी मोठ्या प्रेमाने माझ्या परमात्म्याचं एकदा भजन करा. जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
हरी जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
बारकाईने जर विचार केला तर संतांचा जो उद्योग आहे तो म्हणजे बुडतसे जन न देखवे डोळा, येतो कडवडा म्हणून या. साधू संतांनी तुमच्या आपल्याकडे आर्द्रतेने पाहिलं, दयेने पाहिलं आणि तुमची आपली दया करून कोण्या ना कोण्या निमित्ताने आईसाहेबांना तुमच्या आपल्यासाठी भूतलावावर पाठवलं. त्यांच्या पोटी येणारी आपत्ती आणि त्या आपत्त्यांनी सुद्धा तो वसा टिकवावा, त्या वशासाठी त्यांनी हाडाचं काढं रक्ताचं पाणी केलं, साधूंची सेवा केली. साधूंकडून चालत असलेला हंस ब्रह्मा त्रिदत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखायानंद शांतमय बंडूबाबा केरोबा बाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा नारायण बाबा मानेबाबा सद्गुरू आईसाहेब सद्गुरू आप्पासाहेब अशा महान धर्मप्रवर्तक संतांच्या मार्फत तो वसा आपल्या दारी आणला, टिकवला आणि शेवटी मात्र त्या वशाची गाठ बांधली. आणि त्या वशाची गाठ ज्या अर्थी तुकोबाराय म्हणतात की मी सुद्धा त्या वशाची गाठ बांधली. आणि ती वशाची गाठ कशाने बांधली जाते त्या अभंगाच्या तिसऱ्या चरणात म्हणले.
कवतुक वाटे झाले यावेचाचे, कवतुक वाटे झाले यावेचाचे,
कौतुक वाटे
झाले यावेचाचे,
कौतुक वाटे झाले यावेचाचे.
नाव मंगळाचे तेने गुणे, नाव मंगळाचे तेने गुणे, आता निसंतीने पावलो विसावा, आता निसंतीने पावलो विसावा. नाव मंगळाचे
ते गुणे, नाव मंगळाचे ते गुणे, आता निसंतेने पावलो विसावा, आता निसंतेने पावलो विसावा, पावलो विसावा, पावलो विसावा.
साधू महात्मे म्हणतात आमच्या जीवनात संत आले, संतांनी तो वारसा दिला आणि त्या वारशापायी आम्हाला स्वतःला कौतुक वाटायला लागलं. कौतुक वाटे झाली या वेचाची. हा देह जरी संपला, याचा जरी वेच झाला, संपून गेला, तरी मात्र नाम मंगळाचे ते गुणे, मंगळ स्वरूप असलेल्या भगवान परमात्म्यांच्या नामाने या देहाचं सार्थक झालं आणि ते आम्हाला गोड वाटायला लागलं. मृत्यूसुद्धा साधूंना गोड वाटतो, आपल्याला कडू वाटतो, पण साधूंना मात्र मृत्यूसुद्धा गोड वाटतो. भाऊ कल्याण होईल. शेवटचा शब्द कल्याण होईल.
कल्याण कोण सांगतं? भिवंडीला रासतो, ठाण्याला रासतो. अरे ते कल्याण काय, वडापाव खाय आणि गोड गोड राय, ते कल्याण कामनं नाही. पण खरं कल्याण म्हणजे साधू बोध आहे. आणि अशा साधू बोधाचा विचार आईंनी मात्र आपल्या उर्वरित जीवनात भोगला. तुकोबाराई तेच सांगतात, तुका म्हणे मुक्ती परमिली नोवरी, आता दिवस चारी खेडी मेडी. बालपणही आमचं सुखात गेलं, तारुण्यही सुखात गेलं आणि म्हातारपणही सुखात गेलं, आणि शेवटचा क्षण सुद्धा आमचा त्या जिवंतपणे मोक्षदायी सद्गुरूंच्या कृपा प्रसादाने सुखकारक गेला. आणि तो सुखकारक तुमचा आपलाही जावो म्हणून सगळ्यांनी मात्र अट्टहास करावा, सगळ्यांनी एकच ध्यास धरावा, साधू कधी भेटेल मजला, स्वरूपाचा बोध देईल कसला. या बोधासाठी जीवन जगा. आणि तो बोध ज्या दिवशी भेटतो त्या दिवशी आपल्याला स्वतःला अनुभव येतो. तुका म्हणे मुक्ती परिमिली नोवरी. भगवंतांनी मुक्ती तुमच्या सोबत मात्र लग्न लावून पाठवलेली आहे, पण आम्हाला मुक्तीचा परिचय नाही. आणि तो मुक्तीचा परिचय करून देणारे साधू जीवनात यावेत. ज्या साधूंनी मुक्तीचा अनुभव जिवंतपणे घेतला अशा साधूंचं एकदा भजन करा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज माऊली
भाऊ, आईंचाही आणि दादांचाही शब्द होता, भाऊ ठेवायला राहायच्यात बरं. कुठे राहायच्यात? ठेवायला राहायच्यात. ठेवायला राहायच्यात म्हणजे काय? या मुसगाव नाल ठेवायला राहायच्यात. शेवटच्या श्वासापर्यंत समोर राहायच्यात. आणि म्हटलं तसंच कधी विसंगती झाली नाही, संगतीत राहिलो. यासनं काय उरायगे का दुरायगे त्यासनं बरशी काही लागतात नाहीत. आम्ही शेत असं काम काही भेटत नाहीत. आम्ही त्या गाया देवत त्या जोडत आमले काही फरक पडत नाही. पण शेवटपर्यंत आईंनी आणि दादांनी जो विषय मांडला तो यथायोग्य साधूंचाच होता. तसा साधूंचा वसा आपल्या जीवनात यावा अशी परत एकदा विनंती करतो, सगळ्यांनी मात्र साधूशी ऐक्य करा, साधूच्या बोधाशी ऐक्य करा आणि आपलं जीवन धन्य करा. अशा आईंच्या चरणी सप्रेम अशी भक्तिमय सेवा समर्पित करतो, सद्गुरूंच्या चरणी समर्पित करतो आणि मालिकेच्या समस्त संतांच्या चरणी समर्पित करतो, तुम्हा साधूंच्या चरणी सेवा समर्पित करतो आणि माझ्या वाक्पुष्पाला समापन अशी स्थिती देतो. जय विठ्ठल.
विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.